चेतनसिंह केदार सावंत दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सांगोला तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांचं देखील मंचावर आगमन होत आहे. युवक सन्मान सोहळ्यासाठी दिनाच्या दुःखासाठी ज्यांनी चिंतन केलं, जे दुःख दैन्य घालवण्यासाठी ज्यांनी विचार मंथन केलं, प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांनी पायाचं चंदन केलं आणि महाराष्ट्र राज्याने ज्यांना मानाने वंदन केलं, असे लोकप्रिय ग्रामविकास पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे यांचा सन्मान समाध्यक्ष सन्माननीय चेतनसिंह केदारदादा, तसेच या ठिकाणी माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी जिल्हाध्यक्ष सन्मान्य श्रीकांत दादा, मी विनंती करतो की आपण या मंचाला संबोधित करावं. एकदा जोरदार टाळ्या बापूंसाठी. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांना विनंती करतोय आपण या मंचाला संबोधित व्हावं.
आज संपूर्ण सांगोला तालुक्याच्या वतीनं सर्व पक्ष आणि संघटनेच्या वतीनं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाबाबा यांचा नागरी सत्कार आपण ठेवलेला. मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रणजित नाईक निंबाळकर साहेब, तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार, माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील, माजी भाजपचे अध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख साहेब, भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या रायश्रीताई नागणे आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब.
साहेब, एरंडे साहेब, मारुती आबा बनकर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वेळेअभावी आता सर्वांची नावं घेत नाही, वातावरणही बदललेलं आहे, मी जास्त काय बोलत नाही आता, कारण बरंचसं काम दीपक दीपक आबांनी केलेलं आहे. आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबासाहेब देशमुख या दीपक आबा काय कळलं नाही. जे आमदारांना आता मागायचं आहे, भाषण करायचं आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांनी मागायचे, आबाने सगळं मागून टाकलं. मग आता बाबासाहेबांनी मागणं काय मागायचं? पण बाबासाहेब एवढंच सांगतो की तुम्ही काय जरी नाही मागितलं तरी या तालुक्याला जयाभाऊ गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे की तुमची काय अडचण राहणार नाही. आबाने राजेवाडीचा प्रश्न काढला. राजेवाडीच्या संदर्भाने अनेक गैरसमज होत असतात, वेगवेगळी लोक वेगवेगळ्या भाषेत बोलता, मागं तुम्ही, हे बरोबर नाही. गेल्या वेळी वर्षी किंवा त्या अगोदर त्या पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलाने पाणी सोडलं नव्हतं, त्यात रणजितसिंह नाईक निंबाळकरने जयकुमार गोरे साहेब हे दोघांचाही हात होता, आपल्याला पाणी मिळालं. यावेळीची पाळी भाऊनी द्यायच्या वेळी दिली. आपल्याला थोडा अगोदर सगळ्यांची मागणी होती. शेतकऱ्यात बी दोन गट होतं, एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता, काय शेतकरी म्हणायचं उन्हाळ्यात थोडं पाणी पुरणार नाही, थोडं अजूनही थोड्या दिवसानं सोडा, अजूनही पाणी आहे आमच्याकडे, अशा ह्याच्यात थोडं चार आठ दिवस पाणी लांबलं. पण भावना पाणी सांगोला तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनातून काढून टाका. कारण कालच्या पाच वर्षात ज्यावेळी मी आमदार होतो आणि आमदार असताना या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो, त्यातल्या पंधरा सोळा मीटिंगपैकी एकही मीटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि रणजित दादा निंबाळकर साहेब हजर नाहीत. हे एकही मीटिंग अशी झाली. काय त्यांचं देणं घेणं होतं सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाशी? या तालुक्याला पाणी मिळावं, सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा. म्हैसाळमध्ये बारा गावं त्या ठिकाणी जवळा दीपक गावाच्या गावासहित बारा गावं त्या ठिकाणी बसवली. टेंभूला दहा गावं त्या ठिकाणी नवीन त्यांनी मंजूर करून आपल्याला दिली. साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते दीड हजार कोटी रुपये जाणार आहेत. एवढी मोठी योजना स्वतः जयाभाऊनी रणजितदादांना नारळ फोडून तिथं सुरू केली. उजनीची योजना आणली आपल्याला.
सत्त्याण्णवला तत्वता पाणी मंजूर झालं, ते झालं, माझा पराभव झाला. दोन हजार एक साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली. रणजित दादा जयाभाऊ ती पाच साली याच काँग्रेसच्या सरकारनं ती रद्द केली आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं. हे पाणी कुठं जाणार होतं तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे. आपल्या पाणी मिळू देत नव्हते. हे पाणी मूर्त चालू पलीकडे चाललं होतं. डोळा ठेवून सगळे होते त्या पाण्यावर. पण तुम्हाला आठवत असेल, टीव्ही पुढं मी गेलो मी सांगितलं होतं, जर उजनीच्या पाण्याला हात लावा रक्ताचं पाट वाहतील, पण सांगोल्या पाण्याला मी हात लावू देणार नाही. नावं घेऊन बोललो, आता पुन्हा नावं घेत नाही, भांडण होईल, कारण अर्ध खातं अर्ध खातं त्यांच्याकडे आहे. कुठं मला अडचणीत आणताय, मला काय अडचणीत आता आणू नका. हे संघर्ष केले कुणामुळे केले तर सगळ्यांना आजचा सत्कार आहे तो कुठलाही लोभ ठेवून या तालुक्यातल्या कुठल्याही माणसाने केलेला आहे. हा सत्कार भाव केला. माणदेशी खोऱ्यातला एक तरणा बाण तरुण नेतृत्व करणारा माणूस आज राज्याच्या मंत्रिपदावर विराजमान झाला. फलटण असो, दहिवडी असो, माण असो, खटाव असो, आटपाडी असो, तासगाव असो, असो खानापूर असो, कडेपूर असो, कडेगावापासून आल्यानंतर सांगोल्यापासून, जतपासून मंगळवेढा दक्षिण सोलापूरचा दुष्काळी पट्टा सगळा आज समाधानी झालेला आहे की स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांनंतर माणदेशाला आज पुन्हा मंत्रिपद मिळालं ते जयकुमार गोरे साहेबांनी रूपाने मिळालं. पक्ष कोणतेही असो, वाटचाल कोणतीही असो, आबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला. यश किती मिळालं, अपयश किती मिळालं हा भाग बाजूला ठेवून त्यात मला श्रेय माझ्या एकट्याला घ्यायचं नाही. पण पाणी आणताना मंत्रालयातल्या चलाख्या कराव्या लागतात. ज्या चलाख्या जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पडून केल्या. मी भांडत बसलो नाही, रोतच बसलो नाही. आणि ही दोन माणसं नसती तर माझ्या नाही झालं नसतं. मी जाहीर कबूल करतो, मी दडवून ठेवणारा माझा स्वभाव नाही. काय अजून या पाण्यावळी जयाभाऊ आणलेत, जयाभाऊला आठवत नसेल, मंत्रालयाची मिटिंग आठवा, सकाळी साडेआठची मिटिंग होती, आठवत आहे, साडेआठची मिटिंग होती. आणि जयाभाऊ उजनी या पाण्यामध्ये रक्कम वाढते, अधिकारी बोलाय काय बोलू नका, म्हणजे एकदा झालं ना मंजूर देऊन टाकायचं, ते पाणी झालं पाहिजे. रणजित दादांनी पुढं जाऊन फाईलवर त्या सही घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला मिळालं.
उजनी मिळवून देताना रणजितसिंह नाईक निंबाळकर, म्हैसाळचे बारा गावं टाकताना रणजितसिंह नाईक निंबाळकर, टेंभूची दहा गावं टाकताना रणजितसिंह नाईक निंबाळकर, निरा देवधरच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक टी एम सी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारमाही करण्याचं काम कोणी केलं तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी केलं. राजेवाडीला जयकुमार गोरे साहेबांनी कायमस्वरूपी राजेवाडी धोरण धरण भरलं पाहिजे याचं धोरण राबलं. जे पाणी आज धरणात दिसतंय, मी मागितलं होतं, माझी ताकद कमी पडत होती, माझ्या लक्षात आलं होतं. ज्या भाऊनी ज्यावेळी रेटा लावला त्यावेळी हे धरण आपलं राजेवाडी भरलं, ते पाणी आपण आता धरायला आज सोडलं. सकाळी पाणी कोण कधी सुटतं वाट बघत बसली होती. भाऊ शेतकरी कमी वाट बघत होतं, पण आमचं नेते इतकं वाट बघत होते की व्हॉट्सअप तयार होतं सगळ्याला. पाणी सुटलं म्हणलं का खान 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 व्हायरस सगळं पाणी सोडलं. पण लगा नाही, इतकं सोपं नाही रे पाणी, पाण्यात आयुष्य माझं गेलं नाही एवढ्या सोप्यात पाण्यात काय लागतंय. एकदा निवांत आम्हा तिघासंग तुम्ही बसा, तुम्हाला सांगतो समजा. आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणालाही विसरता येणार नाही, कारण त्याने या सांगोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हातानं मला दिलं. भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही. हे आयुष्य माझं भाजपसाठी मी तळमळत असतो. अतिशय कलाकार तुम्ही. आता दीपक आव्हानं सांगितलं, पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार शहाजी बापू पाटील. इतकं काय झालं बरं वाटलं. आता आव्हानं आता तर सांगितलं, आता काय झालं मी सांगणार नाही. माझं काय तुम्ही केलंय जरा बाबासाहेबाला सांगतोय, मला काय जीप जरा बोलू का ना. बाबासाहेब सगळं करायचे, हे तुमचा फॉर्म्युला आई शपथ चांगला आहे. लग्नाला जायचं, मैताला जायचं, बारशाला जायचं, देवा शपथ हे चांगला आहे, निवडून येते. उगा निधी आला या भानगडीत पडाल तर तुम्ही बी माझे आमदार या आमच्या पंक्तीला, मग बसा बोलतो, मला काय करायचं आता.
स्टेजवर इतक्या सोप्यातली माणसं नाही ते रणजित दादा. मी परत म्हणतोय फसलं रे पुन्हा हायच हाय कोण म्हणते तर मनाला काय पेटवा वा जाळाव पाक मरायला लागलोया, प्लॉट फाटले, इकडे छत्तीस टाकाय तो उभं बत्तीस टाकायचं तरी पळतो काय करायचं. बाबासाहेब अनिकेत उभा राहिला माझ्या संग अनिकेत पडला, मी पडतोय का अनिकेत पडतोय, मी पडतोय का अनिकेत, उगं सारखं दोघं एकत्र होतो. अनिकेत कुठे गेले हाय तिथे, मी अनिकेत धरलं आठवा धरून माझ्या दोघं पेटू द्या, कोण तर पेटला आता येईल, उगत तर मग करायला नको, काही खरं नाही म्हणलं, निवांत बसू दोघं आता म्हणलं पडेल ते पडेल आणि येईल ती, आता काही घासून चाललंय सगळं, मागं पुढं मागं पुढं मागं पुढं होतो, आलो कसा तर. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या समोर आणि तेवढ्यासाठी उभा राहिलो. एक गोष्ट व्यासपीठावर मनाला चाटून गेली माझ्या, ज्या माणसानं तुमच्या माझे प्रश्न सोडवण्यासाठी, तुमचा माझा संसार उभा करण्यासाठी, तुमच्या माझ्या आया बहिणींना सुखाचा दिवस यावा म्हणून रात्रंदिवस पाच वर्ष काम केलं, ज्या खासदारनं काम केलं त्या खासदारांना बेस्ट पैकी पाडून तुम्ही टाळ्या वाजवल्या, पाप मी केले. चांगलं कोण वागलं पाप कोणी केली जेही त्याला माहीत आहे, जे नाथम्याला विचारायचं. नासली राजकारण जर आपण करायला लागलो इथनं पुढं, तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देताय? एकाच पंचवार्षिकला मला, बाबासाहेबाला, दीपक आबाला आणि अनिकेत देशमुख चौघाला जे एकदा आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही, कारण कुठं घोडं पेंट खाते मला. काँग्रेस काय आपली शत्रू होती, माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेले, जयाभाऊच गेले, रणजित दादा गेले. लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर या माणसाने जीवनभर पाण्यासाठी काँग्रेस पक्षातनं झगडा दिला, दऱ्या खोऱ्यात माणूस फिरला, पण काँग्रेसने कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही. पण ज्यावेळी ते शिवसेनेतनं खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेनं, पांडुरंगाच्या कृपेनं त्यावेळी ज्यावेळी पंच्याण्णवला शिवसेना भाजपचं सरकार आलं, उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं, टेंभू मंजूर कधी झाले, म्हैसाळ मंजूर कधी झाले, मंजूर कधी उजनी झाले नाही. प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणांना जनतेने बघा, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या काळात तुमच्या या सगळ्या योजना मंजूर आहेत.
तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजप सरकार, का मधल्या काळात आम्हाला दिले नाही? विलासराव आले, कोण नव्हतं या ठिकाणी. यशवंतरावजी चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, बाळासाहेब देसाई, भली मोठी एवढी माणसं, पतंगराव कदम साहेबांसारखी एवढी डोंगरा एवढी माणसं या भागात झाली, पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थानं हात लावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावला, हे मी जाहीररित्या सांगेन तुम्हाला. मग राजकारणाच्या वाटा धरताना आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे. माझं बाबासाहेबाला मत आहे. अनिकेत डॉक्टर नीट आहे का? आमदार कुठं बसेल? मागं आहे का? पक्षात येऊ नका अजिबात. आम्ही तुम्ही आला तर घेत बी नाही आम्ही तुम्हाला, पण तुम्ही या महिन्यात निर्णय घ्या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी बातमी आम्हाला द्या. दंडवत घालत शीख मौदाने तुमच्या घरी येतो. बाईचं आधी दर्शन, भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पत्नीचं आधी दर्शन घेतो, लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन घेतो. प्रश्न काय आपण सोडून आरडून ओरडून नाही प्रश्न सुटत. प्रश्न सोडवायला यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा, त्यांचे सह्याद्रीचे वारे त्यात सांगितले, जनतेच्या विकासाची कामं करायची खऱ्या अर्थानं असतील तर तुम्हाला खेळात जशी गोटी आपण गदेजवळ ठेवतो तसं सत्तेच्या गदेजवळ तुमची गोटी असली पाहिजे. यशवंतराव चव्हाण एवढ्या महान माणसाने आता घेतलाय सत्कार जया भाऊचा, घेतलाय का नाही? उद्या पुन्हा वाकडे चालायचं नाही. जया भाऊ सांगेल तिथंच त्याच चिन्हाला मतं द्यायची. आईची शपथ तुम्हाला, हात वर करा, देणार नाही खरा हात वर करा. बघा, ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसून आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहे, का म्हणून केलं आपण, कशासाठी पाप केलं? आज त्या माणसाने इथे एवढा सत्कार जया भाऊचा, त्या माणसाने हार घेतला नाही या ठिकाणी. गोष्टी काळजाला चाटून गेली बा. पन्नास हजार द्याय पाहिजे. जयाभाऊपेक्षा रणजित दादानं पाणी कामं सांगोल्यात जास्त केली. उद्या रेकॉर्ड काढ. जाता जाता जयाभाऊचं काम झालं. सगळ्यात जास्त या दोघांनी माझ्यावर प्रेम केलं. मला कधी डावल नाही, मला चाला येत होतं, गुडघं दुखायचे, ज्येष्ठ आहे बापू, सिनियर आहे बापू, बापू तुम्ही बसा आमच्या बघतो म्हणायचे.
माझं उद्या काय बी भलं वाईट करा, पण तुम्ही नाही केलं तर वाईट करणारे स्टेजवर सगळी बसले, तुम्ही काळजी करू अजिबात तुम्ही काळजी करू नका. बेस्ट गेम उडवते ती माझी, किती बी बोलू आणि पडलो म्हणून तुम्ही अजिबात रडायचं नाही का बापू पडलो म्हणून रडायचं नाही सांगतो तुम्हाला. मी बाजीगर आहे. हरलो हरलो तर तेवढ्या दबंग उभा राहणारा माणूस, त्याच्यामुळे अजिबात काळजी नाही. मला शत्रू कोण नाही, बाबासाहेब नाही कुणाच काय काय म्हणजे शत्रू तू करू. पोपट देशमुख म्हणजे जिव्हाळ्याचं मध्ये जयाभाऊ आबासाहेबांच्या घरातला एक कार्यक्रम चुकवला नाही जीवनात. पण माझ्या अगोदर माझ्या चुलते आणि माझे वडील चंदूच्या लग्नात होते, बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात, पोपटराव देशमुखांच्या लग्नात होते. अजूनही फोटो माझ्याकडे आहेत. बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पाटील फेटं घातल्याने नवरा नवरी जवळ फोटो माझ्या चुलत्या घरात आहेत. जिव्हाळ्याचं नातं जपले. दीपक आबाचं घर तर आमचं घर ते घर एकच आहे, अजिबात त्यात काही फरक नाही. दीपक आबाला वाईट म्हणायचं आहे हो का? मी दीपक आबाला लय खवळला असतो. जर मला पाडून आबा निवडून आला असता तर मला लय राग आला असता. मला पडलं आबाई पडला, आता कशाला रागवायचं? आबा लय लय भारी बरोबर केली. थांब म्हणत त्याच्या आला तुलाही पडतो मी पडतो, दोघे गाल दिसायला. आणि आदळला परत दोघे होते, आईला कुणाचं नेमकं चुकलं, अजून चूक काय गावायचं आहे आम्हाला. मला आज आमचे व्यासपीठ आहेत बहुतेक महाराष्ट्राचे ओबीसी शिवसेनेचे शिंदे साहेबांचे अध्यक्ष आले, बारसकर साहेब आले, ते बघा सांगत होते मला आबाची भेट झाली मग काय झालं म्हटलं, आबा म्हणत होता बापूला अक्कल नाही आली, बापूने मिटवलं नाही, बापूला कळलं नाही, मी उभा राहत होतो तर मी निवडून येत होतो, आबा बापून बसायला पाहिजे. काय अन्याय मला करतो, मला नव्वद हजार मत आहे ते, तुम्हाला पन्नास हजार मत आहे ते, आता निवडून कोण यायचं अजून भांडताय का? आता निवडून दाबू हे माणसाचं काही कळलं नाही. पण म्हणत होतो शेवटची पाच वर्ष आहे तुमच्या आयुष्य सांगा कुठल्या गावात म्हणून आहे माझी शेवटची निवडणूक आहे म्हणलो नाही, खरं सांगायचं लगा तुम्ही पाडून मला रिकाम केलं बाबासाहेब, या औलाद असली माझी, आता एकदा निवडून येतील अजिबात थांबत काय तुम्ही मला काय करायचं ते करा एकदा ते डिपॉझिट जरी उद्या तुम्ही माझं जप्त केलं आणि बाबासाहेबांना निवडून आणला तरी परवा दिवशी मी उभा झालो. कटाळून कटाळून तुम्हाला एकदा मला निवडून द्यायला होतो मी.
मी भांडणार नाही बाबासाहेबाला, अजिबात भांडणार नाही. पुढच्या वेळी उभा राहतोय बाबासाहेबाला आशीर्वाद मिळतो. मी येऊन सांगतो, मी उभा राहतो, याला पडलं पडू द्या, पण उभा राहू द्या, नाही दम निघत मला. सत्तेवर कोण आहे, खुर्चीवर कोण आहे, सत्ता कुणाकडे आहे याचा मुलाहिजा न करता तुम्ही आम्ही आज झाल्या गेल्या कालच्या निवडणुका इथंच विसरून जाऊया. दीपक आबा असतील, बाबासाहेब देशमुख असतील, अनिकेत देशमुख असतील, श्रीकांतदादा देशमुख असतील किंवा आमचे बाळासाहेब केदार असतील, आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब एरंडे साहेब. ए सत्कार सोप्यात नाही, सगळ्या गड्याने ओळखा. मला जर लय तुम्ही जर ताप दिला, उद्या माझा उमेदवार बाळासाहेब एरंडेच करतो, मग जरा मी कमी पडतोय रे, एकदा तुम्हाला दाखवतो. घ्या किती घ्यायचं तेवढं घ्या, पण निवडून द्या. मी जाईल प्रचार करून शहाजी पाटील होऊन जाऊ द्या. बाबासाहेब चेष्टेत बोलतोय, उभा राहतो कशाला बिचारा उभा राहतोय. ते आपण उभा राहून मी जी गणित घावलं नाही, एवढं मोठं गणित घावलंय कशाला येत. सोन्याची खाण गावल्याला माणूस माती खाण कशाला. ओके चाललंय एरंडे साहेबांचं काय नाही. आणि जया भाऊ तुम्हाला सांगतो, एरंडे साहेबाला विचारायचं, कुठलाही प्रोग्राम आला गेल्या पाच वर्षात कुठलंही काम आलं तर बाळासाहेब एरंडेला अगोदर बोलवून सल्ला घेतल्याशिवाय बाबूराव गायकवाडांना मी बोलवत नाही. उद्या विचारा तुम्ही, हे आले काय करायचं ठरवा, सगळी मिळून वाटून घ्या, भांडत बसू नका. भांडत त्या दुसऱ्या तालुक्यातला येईल काम करणं, गबाळ घेऊन जायला आपली भिकारी लागते. एकदा बाळासाहेब एरंडेला मी गैरहजर ठेवलो नाही, एवढ्यासाठी मला त्या माणसाचा अभिमान आहे. ज्यावेळी या ठिकाणी तुम्हा कुणाला माहीत नसताना बाळासाहेब एरंडेचा मला इतिहास माहीत आहे, माझी जीवनातली त्यांची दोस्ती ते बेंगलोरला आल्यानंतर पहिल्या तीन महिन्यात झाली. दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब एरंडेकडे दिवस दिवस त्यांच्या लॉजवर झोपून काढलेले आहेत. अनेक सुख दुःख एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थकारणातला माणूस या तालुक्यातला बाळासाहेब एरंडे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेन. आणि अशी कर्तृत्ववान माणसं या तालुक्यात आपल्या निर्माण झाली पाहिजे की जेणेकरून हा तालुका आपला सुजलाम सुफलाम झालं पाहिजे, या तालुक्याचं सोनं झालं पाहिजे. रणजितदादा झालेली चूक शंभर टक्के भरून काढतो, कसं आहे तुम्हाला सांगतो. आपण लहानपणी गोष्टी वाटत होतो, त्या पोपटाचा जीव शेपटात म्हणायची, त्यावर गोष्टीत लिहायची पोपटाचा जीव शेपटात आहे, ते कुणाला गावत नाही, पोपट काय मरत नाही.
जयकुमार गोरे तर जया शहाजी पाटलाचा जीव रणजितसिंह नाईक निंबाळकरात अडकला, एवढं तुम्ही लक्षात. हा, आमचं मन दोघांची आमची स्वप्न भविष्याच्या ती रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या आहे. का जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता. एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही घालवून ठेवलं. जावा त्या खासदारकडे उद्या पाणी मागायला जावा, गाड्या करून देतो वाड्याने, जावा तुम्ही उद्या. आता तुम्हाला माहित नाही, त्याही बाबासाहेबांना माहित आहे, आमदार साहेबांना. पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून त्यांनी आदेश काढले. द्या मग अजून जरा कमी पडली त्याला. मग जे आर बघा तुम्ही निघालेला, या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाणी सुटणार नाही. हे जर रणजित दादा जर खासदार म्हणून निवडून आला असतं, माहीत अधिकारी बी आली असती. एका फोनवर रणजित दादानं फाटक काढल्या, आधी भिजवा सांगून म्हटलं असतं. जावा आता ज्यांनी मतं दिली, ज्यांनी प्रचार केला त्यांच्या दारात नाणा पाणी तुम्ही चांगल्या विचाराला आम्ही सांगतो. मी बाबासाहेबांचा आभार मानतो. बाबासाहेब खासदारकीला शांत राहील, जाहीररित्या तुमचा आभार मानतो. आता दुसरा बाबासाहेब म्हणते जाता जाता, आता वेळ घेत नाही, प्रशांत मालकानं मला आमदार केलं, मार्गदर्शन केलं, काय केले नसते बाबासाहेब, आपण मीडियाही माणसं. तुम्ही गेले प्रशांत मालक आशीर्वाद तुम्हाला, मी गेले मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे गुरु, शंभर टक्के तुम्हाला. दीपक आबा गेल्यावर तिथे त्यांचा खास जोडीदार होता तीस वर्षात, त्यांना म्हणले तुम्हालाच. आता तुम्ही म्हटलात आणलो, आता उद्या कुठे कार्यक्रम झाला प्रशांत माल्यावर मी म्हणला ज्यांनी कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली, मला मदत केली, पण दुर्दैवाने मी पराभूत झालो, तरी असे आमचे नेते प्रशांत मालक परिसर का म्हणायला लागला मला काय करतोय का म्हणून ओढतोय का, उद्या उभा राहिलं जायला जाय जाणार. त्यामुळं गणित मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असो, दीपक आबा असो, बाळासाहेब केदार, आपल्या पण मांडू, आपले प्रश्न सोडवू. पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी, आमदार साहेबांनी आपल्या फोन केलाय, बापू येई लागते, एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला मी उभा राहणार.
त्यांना आडवं चालणार नाही. नवके आहेत, नवीन आहेत, पहिली आमदारकी आहे, जेवढं म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन केलं. आबासाहेबांनी मला मार्गदर्शन केलं पंच्याण्णव साली. मैदानात आम्ही लढत होतो, पण सकाळी सहाला मला फोन यायचा की ह्या या विषयाने हे जाऊन मांडा तिथे. आम्ही ऐकत होतो. आज आम्ही एका चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही ऐकणारच आहे, आम्हाला खात्री. आम्ही कोणी भांडणार नाही विकासाच्या कामात. एवढे जयाभाऊ गोरे साहेबांच्या आणि रणजितदादा निंबाळकरांच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो. वयाने मी मोठा आहे, मी सगळं सहन करायला तयार आहे. मला सत्तेचा कुठला लोभ नाही, मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणातल्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो, चळवळ तुमच्या समोर घेऊन मी आलो. उद्या चळवळीसाठी मी लढत राहील आणि बाबासाहेबांच्या हातून काम चांगलं व्हावं. जयाभाऊ गोरेसारखे आपल्याला पालक, आपल्या घरातला माणूस आपला पालकमंत्री मिळाला, ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे. जयाभाऊकडून सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणाने मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.